निया म्हणे, सुटेल तो भेणे मृत्यूची या. चरित्र गायने मिळूनी प्रेरणा, लाभतील खुणा साधनेच्या. अभ्युदया सवे निश्रेयस प्राप्ती, लाभे परिणती साधकाते. हाची अन्वयार्थ त्यांची या जीवनी, पाहता साधनी यश सिद्धी. मकरंद म्हणे भक्ती बळे धन्य, मकरंद म्हणे भक्ती बळे धन्य.
होईल तो मान्य गुरु कृपे. गुरुदेव भजा गुरुदेव भजा. गुरुदेव भजा गुरुदेव भजा. संत कुळी राजा प्राण माझा. संत कुळी राजा प्राण माझा. गुरुदेव भजा गुरुदेव भजा. गुरुदेव भजा गुरुदेव भजा. संत कुळी राजा प्राण माझा. संत कुळी राजा प्राण माझा. संत कुळी राजा प्राण माझा. बोला जगद्गुरु श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी मकरंदनाथ महाराज की जय.
परिग्रहाचा त्याग
सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.
करण्याच्या बाबत टिटव्याला गुरुत्व अवधूतांनी जे दिलं ते कशा करता त्याची गोष्ट आहे बरं का. कुरर बोलिजे टिटवा, पावला आमिष कवळू बरवा, तेणे तेथेची भक्षावा तो लोभ स्वभावा ठेविला.
टिटवा होता, त्याला मांसाचा चांगला तुकडा मिळाला, त्यांनी तो तिथंच भक्षण करायला हवा, पण स्वभावात लोभ ठेवून ते आमिष देखोनिया फार बळी जे निरामिष कुरर, ते धाविनले अतिसत्वर लहान थोर मिळोनी. एकाला मिळाल्यावर मग बाकी सगळे त्याच्या मागं लागले ते आमिष घेण्याकरता म्हणून, बाकीचे टिटवे. हिरोनी घेऊ पाहती बळे, हे जाणोनिया तो पुढे पळे, पळता देखोनी एक वेळे त्वरे तत्काळ वेढिला. त्या आमिषाचा चाडा थोर मांडला झगडा, मारू लागले फडफडा चहूकडा निष्ठुर. एक झडपिती पाखी, एक चपेटे हाणीती नखी, एक विदारिती मुखी परम दुःखी होतसे. आमिष कवळे गुंतले मुख, मारिता देऊ न शके हाक. त्यामुळे कोणाला मदतीला बोलवता येईना. खस्तावेस्त करिता देख, बोलावया मुख त्या नाही, हे माझे स्वजाती पहा हो. खरं म्हणजे हे माझे स्वजातीचे सुहृद. सांडोनिया सुहृद भावो, मज का करू आले अपावो, तो अभिप्रावो विवंची. म्हणे माझिया दुःखासी मूळ, मज पाशील आमिष कवळ, तो त्यजोनिया तत्काळ सुखी सुनिश्चळ बैसला. तेथ आमिष कवळू पडे, तेथ कलहाचा गोंधळ मांडे, परस्परे फुटती मुंडे, ठेचिती तोंडे येरयेरा. आमिष त्यजोनी बैसला देख, तो पाहे कलहाचे कौतुक. त्या आमिषाकरता आता सर्वांमध्ये जो कलह तो वेगळेपणाने तो पाहायला लागला. मूळ परिग्रहो तेथ दुःख परम सुख त्यागिता. माड्या गोपुरे धवळारा, धनधान्य नाना अंबरा, रत्ने प्रवाल धनपुत्र दारा, हा समुदावो खरा परिग्रहो. या समस्त परिग्रहाचे मूळ देहबुद्धिगा केवळ, तेही अभिमाने सबळ, एवं सर्वास मूळ अभिमानू. सगळ्या परिग्रहाला देहबुद्धी हे कारण. रत्ने प्रवाल धनपुत्र दारा, माड्या गोपुरे धवळारा म्हणजे उत्तम उत्तम घर, त्या देहबुद्धीच्या ठिकाणी अभिमान असल्यामुळं एवं सर्वास मूळ अभिमानो, अहंकार किंवा अभिमान, तो अभिमानू जै सांडे तै प्रपंचाचे मूळ खंडे. मूळ छेदिल्या जेवी उलंडे अतिप्रचंडे तरुवर. मूळ जर कापून टाकलं तर अतिप्रचंड वृक्ष देखील उलथून पडतो. तसं प्रपंचाचं मूळ अभिमान तो जर सांडला, तोडला तर प्रपंच बुद्धी नाहीशी होते. अभिमान देह बुद्धी जीवन, देहबुद्धी संगास्तव गहन, उभय संगुतो आयतन, निवासस्थान परिग्रहो, एवं अन्योन्य सापेक्षक येर येरा आवश्यक, याचे त्यागी परमसुख अतिदुःख तो परिग्रहो. परिग्रह त्यागाचे मूळ जाण, आधी त्यजावा अभिमान, तेणे विण त्यागू तो विटंबन केल्या जाण होईल. अभिमान सहित सकळ सांडे, तै पडती सुखाचे पाय मांडे, ते सुख न बोलवे तोंडे, शब्द मुरडे लाजोनी. अभिमान जाऊन वर्तन, कैसे राया म्हणसी जाण, ते अर्भक गुरुत्व लक्षण तुझ संपूर्ण सांगेन. आता अर्भकाला गुरुत्व अवधूतांनी का दिलं, अर्भकाच्या ठिकाणी का पाहिलं ते तुला सांगतो. याचं कारण अर्भकाच्या ठिकाणी अभिमानच नसतो, म्हणून अर्भकाला गुरु मानलं. परिग्रह आणि परिग्रह त्याग झाल्यावर सुख. आपण तर परिग्रह करून बसलेले आहोत. आपल्याला घर आहे, आपल्याला पती आहे, पत्नी आहे, मुलं आहेत, आपल्याजवळ बँक बॅलन्स आहे, आपल्याकडं गाडी घोडे आहेत, नाना प्रकारचा संग्रह आहे, आपण रत्न प्रवाल मोती घेतलेले आहेत, त्याला भोग पाडलेला आहे, त्याला भोग पाडले म्हणून कानाला किंवा नाकाला भोग पाडलेला आहे आणि मग तो कानात किंवा नाकात घातलेला आहे. ही वस्तुस्थिती आहे. अभिमान हा मूळ कारण आहे असं सांगतात. परिग्रहाला कारण अभिमान. लोकव्यवहार साधकाला देखील करावा लागेल.
या सांगण्याचं मर्म समजून घेणं हे आपल्याला महत्वाचं आहे. धनसुतदारा असो दे पसारा, नको देऊ थारा आसक्ती थे, असं स्वरूपानंद म्हणतात. आसक्ती त्यागाचा सतत विचार असावा, अनासक्त जीवनाचा सतत विचार असावा. जी मानसिक यम आणि नियम, त्याच्यामध्ये अपरिग्रह हा मानसिक व्रत सांगितलेला आहे. खरं म्हणजे अपरिग्रह हा मनातून असावा. प्रत्यक्षतः प्रत्येक व्यक्ती परिग्रही आहेच. परिग्रह सर्वथा नाही असा कोणी नाही. अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य आणि अपरिग्रह हे जे 5 यम सांगितलेले आहेत ते सगळे मानसिक व्रत म्हणून सांगितलेले आहेत. तुम्ही नोकराला ओरडाल, मानसिक अहिंसा पाहिजे. प्रत्यक्षतः तुम्हाला रागवावं लागेल, बोलावं लागेल, सगळं करावं लागेल. सत्य हा मानसिक भाव पाहिजे. सत्स्वरूप रुचलेपणे बुद्धीचे जे ऐसे अनन्य होणे, ते सत्स्वरूप, ते सत्वशुद्धी मी म्हणे केशिहंता. सत्स्वरूप रुचल्यामुळं बुद्धी सत्वाच्या ठिकाणी, सत्याच्या ठिकाणी अनन्य होणं हे महत्वाचं आहे. वाचिक सत्य, व्यावहारिक सत्य आणि सत्य स्वरूप परमात्मा याच्यामध्ये मानसिक जो यमनियमामध्ये गोष्ट आहे तर ती मानसिक सांगितलेली आहे. तसंच अस्तेय म्हणजे मी मुळातच परिपूर्ण आहे अशा प्रकारची भावना. मी परिपूर्णच आहे, माझ्या ठिकाणी यत्किंचितही अपूर्णता नाही, हा अस्तेयाचा भाव आहे. पतंजली महामुनी म्हणतात, अस्तेय जर सुप्रतिष्ठित झालं तर सगळं जग हातात आलं. कारण मी परिपूर्णच आहे असं म्हटलं तर माझी हाव संपली, माझी अगतिकता संपली. न मागे तयाची रमा होय दासी. मी मुळातच तृप्त आहे, नित्य तृप्त, तृप्त काम, परिपूर्ण, हे अस्तेयाचं लक्षण आहे. प्रत्यक्षतः व्यक्तीचं जीवन हे परिपूर्ण नसतं. आत्म्याच्या अंगाने मी अस्तेय भावामध्ये असलं पाहिजे. व्यक्तीच्या अंगाने जर पाहायचं झालं तर मला एक पगार मिळणं आवश्यक आहे, तो पुरेसा असणं आवश्यक आहे. तो पुरेसा नसेल तर तेवढी माझ्या कुटुंबाच्या गरजेच्या दृष्टीने अपूर्णता आहे. त्यामुळे प्रत्यक्ष अस्तेय नाही तर मानसिक व्रत म्हणून सांगितलेलं आहे. तसंच ब्रह्मचर्य देखील, ब्रह्मामध्येच नेहमी राहणं, नेहमीच सत चित आणि आनंद या भावामध्ये राहणं. प्रत्यक्षतः इंद्रियांचं जे वर्तन आहे ते इंद्रियांचं वर्तन हे ब्रह्मचर्याच्या दृष्टीने नेहमी बोललं जातं, पण योगसूत्रकारांनी हा मानसिक भाव सांगितलेला आहे. ब्रह्मामध्ये नेहमी वर्तन करत असताना त्यामुळं आपण आनंद स्वरूप आहोत, त्यामुळं आपण परिपूर्ण आहोत. आणि अपरिग्रह, अपरिग्रह म्हणजे कोणाकडूनही काहीही घेणार नाही अशा प्रकारचं व्रत, हे अपरिग्रह. प्रत्यक्षतः परिग्रह हा प्रत्येकालाच लागलेला आहे, असं होऊ शकत नाही. जिथं कर्माला फळ चिकटलेलं आहे तिथं परिग्रह नाही हे कसं शक्य आहे? त्यामुळं अपरिग्रह हा देखील अत्यंत मानसिक भाव आहे. आम्ही काय कुणाचे खातो तो राम आम्हाला देतो, असं जे महाराज म्हणत असत. प्रत्यक्षतः कोणीतरी पोतं आणून देत होतं, गुळाची ढेप आणून देत होतं, तेल आणून देत होतं, तरी देखील महाराज असं म्हणत होते की तो राम आम्हाला देतोय. देणारी जी व्यक्ती आहे ती व्यक्ती आणि व्यवहार याच्याऐवजी मी अपरिग्रहीच आहे अशा प्रकारचा तृप्त मानसिक भाव. म्हणून हे यम आणि नियम, त्याच्यात नियम म्हणजे कायिक व्रत, शौच, संतोष, तप, स्वाध्याय, ईश्वर प्रणिधान. कोणत्याही कोणत्याही परिस्थितीमध्ये दुःखाची अथवा सुखाची, अडचणीची अथवा अत्यंत अनुकूल अशा सगळ्या परिस्थितीमध्ये इंद्रिय ही संतोषाने राहतील अशा प्रकारचं कायिक व्रत. कधी उपाशी असू तरी देखील आणि कधी खायला मिळेल तरी देखील, अशा प्रकारची व्रत ही याकरता सांगितलेली आहेत की या व्रतांमुळं, मानसिक आणि कायिक व्रतांमुळं जो अभ्यासाला बसतो योगाच्या किंवा ध्यानाच्या, तर तो कितीतरी अंगाने आपल्याला स्वतःला परिपूर्णच भावतो. त्यामुळं ध्यान आणि ध्यानामध्ये परमात्म्याशी तद्रूपता ही लवकर साधते.
अशी गंमत आहे. म्हणून हे सर्व परिग्रह. आता पुढं अभिमानरहित वर्तन, बालकाचं जसं बालकवत, तरी बालकापासून निरागसता जी शिकायची आहे, बालकाची निरागसता हे त्याच्या ठिकाणी असणारं बीजरूपाने अज्ञान आणि व्यवहार कुठलाही न प्रगट झाल्यामुळं दिसतं. पण ते पाहून अवधूत शिकले. बालकवत, बालक नव्हे, बालक म्हणजे काही ज्ञानी नसतं, बालकाच्या ठिकाणी संपूर्ण अज्ञान भरून राहिलेलं असतं. पण बालकाचा जो अभिमानरहित वर्तन करण्याचा भाव आहे तर तो ज्ञानी पुरुषाच्या ठिकाणी असावा असं अवधूत शिकले. पुढच्या वेळेला आपण बघू अर्थात. हरी बोला पुंडलीक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरी हरी.